भाजप शिवसेना युतीच्या उमेदवार म्हणून डॉक्टर ज्योती महादेव बनसुडे यांनी औसा नगर परिषद नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला. औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार व शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हनुमान मंदिर ते तहसील कार्यालयापर्यंत मोठे शक्ती प्रदर्शन करत भाजपा शिवसेना युतीच्या कार्यकर्त्यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी युतीच्या उमेदवार म्हणून उच्च विद्याविभूषित डॉक्टर ज्योती महादेव बनसुडे यांनी आज दिनांक 17 नोव्हेंबर रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. औसा नगर परिषदेतील सत्ताधाऱ्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये स्वतःच्या गुत्तेदारीचे दुकान थाटून औसा नगर परिषदेला लुटून खाण्याचे पाप केलं आहे. अशा भ्रष्ट सत्ताधाऱ्यांच्या तावडीतून औसा नगर परिषदेला मुक्त करण्यासाठी आणि औसा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असलेल्या भाजपा शिवसेना युतीला निर्विवादपणे औसा नगरपालिकेत निवडून देण्यासाठी औसा शहरवासीय सज्ज होतील, असे आमदार पवार यांनी यावेळी म्हटले. तसेच मी आमदार झाल्यापासून औसा शहरासाठी शेकडो कोटींचा निधी आणला आहे. औसा शहराला माकणी धरणातून पाणीपुरवठा करण्याची 20 वर्षाची जुनी मागणी पूर्णत्वास नेली आहे. 100 खाटांचा औसा उपजिल्हा रुग्णालयाचे काम वायुवेगाने प्रगतीपथावर आहे. औसा शहर मुख्य रस्ता टप्पा 3, जुने बसस्थानक ते उंबडगा ते राष्ट्रीय महामार्ग रस्ता, ग्रामीण रुग्णालय ते कारंजे खडीकेंद्र रस्ता, 14 सार्वजनिक स्वच्छतागृह, महाराष्ट्रातील दुसरे सर्वात स्वच्छ व सुंदर बसस्थानक, भव्य विश्रांतीगृह, वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय अशी अनेक विकास कामे पूर्णत्वास नेली असून अनेक कामे प्रगतीपथावर आहेत. औसेकरांपुढे एकीकडे चौफेर विकास करणारे आणि दुसरीकडे विकासाला कायम विरोध करणारे असे दोन प्रमुख पर्याय आहेत. मला 100% खात्री आहे की औसेकर चौफेर विकास करणाऱ्या भाजपा शिवसेना युतीच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील, असं आमदार पवार यांनी यावेळी म्हटले. यावेळी भाजपचे आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.